बघा, असं आहे की मरा मराठीची जी गळचेपी होते आणि हिंदीची सक्ती करण्याचा प्रयत्न करतायत, यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण रस्त्यावर उतरून आंदोलन करते आणि आमची भावना ही आहे की सगळ्या मराठी माणसांनी रस्त्यावर उतरून या गोष्टीचा निषेध केला पाहिजे. फक्त नऊ वाजता बोलबच्चनगिरी करून काही साध्य होणार नाही.
तुम्ही आवाहन करताय ठाकरे सेनेला, कारण त्यांनी देखील असं
सगळ्या मराठी माणसांना आमचं आव्हान आहे, तुम्ही जर मराठी असाल तर रस्त्यावर उतरा.
एक आज विधान भवनात एक कार्यक्रम पार पडलाय, राष्ट्रीय स्तरावरचा कार्यक्रम महाराष्ट्रात मुंबईत पार पडतोय. सगळे नेते, मंत्री महोदय त्या ठिकाणी, पण त्याच्यावर असलेला जो बॅकड्रॉप आहे त्याच्यावर फक्त इंग्रजी आणि हिंदी या भाषेतच आशय आहे, मराठी भाषेतला आशय पाहायला मिळाला.
मला वाटतं हेच तर दुर्दैव आहे आणि सगळे जर षंढ लोक तिथे बसले असतील तर मराठी माणसांनी करायचं काय?
नीलम गोऱ्हे म्हणाले की त्यांनी विधानभवनात पहिल्यांदा निवडून यावं, मग त्यांना भाषा कळेल.
मला असं वाटतं मराठी माणसाला स्वाभिमान बाळगण्यासाठी प्रत्येकाला विधानभवनात जाण्याची गरज नाहीये, पण विधानभवनातल्या लोकांना ज्यांना मराठी माणसांनी निवडून दिलं त्यांनी स्वाभिमान तरी बाळगावा. नीलम गोऱ्हेताई यांनी विसरू नये की मराठी माणसांमुळे ते विधानभवनात आहेत, मराठीचा अभिमान त्यांनी तिथे बाळगला पाहिजे. विषय राहिला कार्यक्रम लोकसभेचा आहे का विधानसभेचा, हा नाहीये. कार्यक्रम महाराष्ट्रात आहे तर मराठी तिथे असलीच पाहिजे होती. मग केंद्राचं त्रिभाषा सूत्र आहे ना, मग एअरपोर्टवर तुम्ही तीन भाषेत म्हणता ना, रेल्वेमध्ये केंद्राचा असून तीन भाषेत होता ना, आणि लोकसभेने बावीस भाषांना मंजुरी दिली आहे, मग ज्या राज्यात कार्यक्रम आहे त्या राज्याची भाषा नको का तिथे? ठीक आहे, माझा शब्द झोंबला असेल पण त्याच्यावर त्यांनी विचार केला पाहिजे. बाकी राहिला हक्काभंगाचा विषय, त्या कारवाईला मी सामोरं जायला तयार आहे.
गुलाबराव पाटील
उद्या उद्या मला जर जेलमध्ये जायची वेळ आली तर मराठी भाषेसाठी मी जेलमध्येही जायला तयार
गुलाबराव पाटीलांनी.
गुलाबराव पाटील म्हणतायत की यापेक्षा खालच्या लेवलची भाषा आम्ही वापरू शकतो.
आहे. वापरावी, काही प्रॉब्लेम नाही.
तुम्ही तुमच्या वक्तव्यावर ठाम आहात.
हे बघा, मुळात असं आहे का, मी उदाहरण दिलं चिंतामणराव देशमुखांचं, माहित आहेत की नाही माहित आहे त्यांना माहित नाही मला, पण ज्या वेळेला संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली त्यावेळेला चिंतामणराव देशमुख हे एवढे स्वाभिमानी होते की त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरूंच्या त्या मंत्रिमंडळात ते फायनान्स मिनिस्टर होते, अर्थमंत्री होते, आणि त्यांनी पंडित नेहरूंना सांगितलं की तुमच्या मनात महाराष्ट्राबद्दल द्वेष दिसतोय म्हणून मी तुमच्या मंत्रिमंडळात राहणार नाही. तो आदर्श आपण घेणार आहोत का आत्ता जसे वागते तसे वागणार आहात? बाळासाहेबांचे विचार जर तुम्ही सांगत असाल तर मराठीची गळचेपी तुम्ही सहन केली नाही पाहिजे. पण दुर्दैव असं आहे की शिवसेनेचा एक मंत्री अशा पद्धतीचं परिपत्रक काढतो, तर आज जर माझ्या भाषेमुळे तुमच्या मनाला वेदना होत आहेत, तुमच्या कृत्यामुळे आमच्याही मनाला वेदना होत आहेत, हेही त्यांनी लक्षात ठेवावं.
संदीपजी, लोकसभेचा दाखला दिला जातोय, पण त्याच लोकसभेच्या सभागृहामध्ये अनेक दाक्षिणात्य खासदार जे आहेत हे त्यांच्याच भाषेत बोलतात, हे हिंदी वापरत नाहीत.
Sandeep deshpande.
मला वाटतं आज आदर्श आपण घेतला पाहिजे. आपली भाषा आपण नाही जगवली तर कोण जगवणार?
बिहारचे लोक
या सगळ्याला उत्तर देताना Sandeep deshpande यांनी जो शब्द वापरलाय तो योग्य आहे का आणि त्याच्यावरती Sandeep deshpande ठाम आहेत?
नाही, ठीक आहे, मी बोललो ते बोललो
त्यांनी असं म्हटलं की सह्यांची मोहीम हा.
आणि मी कुठल्या व्यक्तीला बोललो नाही, मी त्या वृत्तीला बोललोय. ती वृत्ती षंढपणाची आहे, त्या वृत्तीबद्दल बोललोय, व्यक्तीबद्दल बोललेलो नाही.
मागच्या वेळेला संजय राऊत यांनी सुद्धा हाच शब्द वापरलेला होता आणि त्यावेळेला सुद्धा त्यांना नोटीस आलेली होती, त्यांना सुद्धा कारवाईची प्रोसेस जी आहे ती सुद्धा विधानभवनात.
मी तुम्हाला सांगितलं, मी कुठल्याही व्यक्तीला बोललेलो नाही, मी वृत्तीला बोललोय. आणि याच्यावर काय कारवाई करायची करा, आम्हाला काय जेलमध्ये जाणं नवीन नाही.